नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आणि या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक डिस्क्लेमर. आजचा व्हिडिओ निखळ आनंद म्हणून बघावा. निखळ आनंद, अंधश्रद्धा वाढविण्याचा हेतू नाही अथवा कोणी अंधश्रद्ध आहे हे म्हणण्याचा हेतू नाही. कोणाच्या भावनाचा आद आदर करायचा नाही की अनादरही करायचा नाही, काही नाही. जे घडलंय ते निखळ आनंद म्हणून बघा. बारामतीच्या मावळत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामतीतल्या सभेत जोरदार भाषण केलं, आपल्या विजयाची खात्री दिली. देव, दैव, नशीब, अंधश्रद्धा न मानणाऱ्या सुप्रिया सुळेंना अंकशास्त्रावर मात्र प्रचंड विश्वास आहे आणि त्या प्रचंड विश्वासापोटी सुप्रिया सुळे आपल्या विजयाची खात्री देत आहेत. सुप्रिया या नावात तीनच अक्षर आहेत म्हणून, आणि त्यांचं निशाणीही तीन नंबरला आहे. त्यांच्या वडिलाचं नावही शरद तीन अक्षरी आहे, आडनावही पवार असं तीन अक्षरी आहे, म्हणून त्यांच्या पुतण्याचं भाच्याचं नावही रोहित तीन अक्षरी आहे, म्हणून त्यांना विजय मिळेल असं वाटतं. अंकशास्त्राची कमाल सांगतायत, पण सुप्रिया या शब्दात स, प, र, य ही तीन नव्हे चार अक्षर आहेत, त्यामुळं जोडाक्षरांनी बनलेल्या शब्दात जरा सुप्रिया गडबड करतात. असू द्या, त्यांना काय वाटतंय ते आपण ऐकूया.
तीन पॅनल आहेत वोटिंगचे, त्यातल्या पहिल्यावर तीन, सुप्रिया तीन, संग्राम तीन, अनंत तीन, ठाकरे तीन, थोपटे सोनिया तीन, राहुल तीन. बघा, आणि तुतारी तीन, गुलाल तीन, विजय. तुतारी गुलाल विजय. त्याच सगळं तीन नंबरच आहे.
ऐकलत? आता मी काही वेगळं अजून ऐकवतो. त्यांनी सुरू केलेल्या गमतीला जरा मी पुढे अजून घेऊन जातो. सुप्रिया सुळेंना तीनचंच एवढं प्रचंड आकर्षण आहे, तर काही तीन तीन अक्षरी शब्द मला पहिल्यांदा ऐकवायचेत. ताई, चतुर्थी तीन, येवला तीन, मटण तीन, दाऊद तीन, विमान तीन, भूखंड तीन, लवासा तीन, शिखर हे बँकेतलं शिखर आहे, शिखर तीन, साखर तीन, रयत शिक्षण संस्थेतलं रयत आहे तीन, cricket I C C I B C C I तीन. कळलं?
म्हणजे बहुतेक विषयात तीन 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 आहे. काय तुम्हाला समजायचं आहे ते तुमचं तुम्ही समजून घ्या. मला आपलं जे जे सुचतंय ते ते मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला काय शोधा तीन अक्षरी शब्द. म्हणजे आमच्या एका मित्राने माझ्यासोबत तम्मा पावले असतात, त्यांनी मला सांगितलं की Mumbai तल्या सगळ्या शहराची नावं दोन किंवा तीन अक्षरी असतात, मुलुंड, दादर, हे असं सांगायला लागले, गुलाबा, म्हणजे आपलं काढत बसलो होतो. सुप्रिया सुळेंनी हे नवं नाव नाद मला लावलाय, मग त्या नवा नाद काहीतरी आपण पूर्ण केला पाहिजे, वेळ कसा गेला पाहिजे, काय धंदा आहे आपल्याला, म्हणून ते पूर्ण केलंय. बरं, ते सुप्रिया सुळेंना एवढ्या तीन नंतर मला जरा काही अजून माणसांची नावं आठवली. तीन अक्षरी कुणाकुणाला लाभू शकतात, तीन लाभत असेल तर नरेंद्र तीन, अमित शहांचा तीन, देवेंद्र फडणवीसांचा तीन, भाजप शॉर्ट तीन, कमळ चिन्ह तीन, श्रीराम देव तीन, श्रीकृष्ण देव तीन, श्रीराम अयोध्येचा आणि श्रीकृष्ण मथुरेचा, शंकर वाराणसीचा तीन, विठ्ठल पंढरपूरचा तीन, ईश्वर तीन. मजा आहे अशी, म्हणजे आपलं हे तीन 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 तुम्हाला आठवावं. बरं, ते Mumbai तल्या उमेदवाराची नावं शोधण्याचा प्रयत्न केला मी. Mumbai त जे जे कोणी उमेदवार आहेत त्यांची नावं शोधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे Mumbai, ठाणे, पालघर या जिल्ह्यात मिळून ठाण्यातली दो तीन, पालघर दोन का ठाणे कल्याण हा पाल तीन, आणि म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या तीनच आहेत हा. Mumbai त तीन तीनचे दोन सेट आहेत, सहा, एक तीन दोन तीन, हा म्हणजे सहा. आणि पालघरमध्ये ते एक पालघर आहे, त्यातली जरा त्यातल्या उमेदवारांची नावं शोधण्याचा प्रयत्न केला मी. यश मिळणारच आहे तर कोणाकोणाला मिळू शकतं याचा अंदाज आपण सुप्रिया सुळेंच्याच विधानाला पुढे घेऊन जाऊया. Mumbai तले एक उमेदवार आहेत राहुल शेवाळे, राहुलही तीन, शेवाळे तीन, तीन तीन डबल सेट आहे. दुसरे आहेत नरेश मस्के, त्यातला नरेश तीन, ते विष्णू सावरा, सावरा तीन पालघरमधले ते, ते उज्ज्वल निकम, उज्ज्वलही तीन, निकमही तीन, ते दोन्ही तीन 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 तीनशे दोन सेट. मिहीर कोटेचा तीन तीनशे दोन सेट, यामिनी जाधव तीन तीनशे दोन सेट, पियुष गोयल तीन तीनशे दोन सेट, रवींद्र वायकर, वायकरमध्ये नाही पण रवींद्र आहे तीन तीन, कपिल पाटील, कपिल आणि पाटील तीन तीनशे दोन सेट. त्यानंतर श्रीकांत शिंदे, त्यातला श्रीकांत तीन, त्यामुळे तिथे यशस्वी होऊ शकतं. जरा Pune त आलो मी, Pune च्या आजूबाजूची मतदारसंघ शोधण्याचा प्रयत्न केला. मुरली मोहोळ तीन तीनशे दोन सेट, शिवाजी आढळराव शिवाजी तीन, सुनेत्रा पवार बारामतीतही सुनेत्रा पवार, बरं त्यांचं मधलंही त्यांच्यासारखंच आहे, सुनेत्रा Ajit Pawar, चिन्ह घड्याळ, सगळं तीन आहे हा, सगळं तीन आहे. सुनेत्रा तीन, अजित तीन, पवार तीन, चिन्ह घड्याळ तीन. इंग्रजीतली आद्याक्षर N C P Rashtrawadi Congress party तीन. अरे हे जास्ती नाही ना, यांच्यासोबत तर कमळ तीन आहे की, देवेंद्र तीन, नरेंद्र तीन, भरपूर तीन आहे यांच्यासोबत तर. म्हणजे ते राम आहे, विठ्ठल आहे, सगळंच आहे. एवढं असताना सुद्धा आपण या तीन तीनच्या सेटमध्ये, मी जरा मराठवाड्यात आलो आणि मराठवाड्यातल्या तीन तीनच्या सेटवर जरा बघू लागलो. जरा बघूया मराठवाड्यातली काय स्थिती आहे ती. चला जरा बघूया. बीडमध्ये पंकजा तीन, लातूरमध्ये शृंगारे तीन, नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर, प्रताप पाटील तीन तीनचे दोन सेट, अर्चना पाटील पुन्हा तीन तीनचे दोन सेट धाराशिव, दानवे तीन तीनचे तीन तीन एकच, त्यानंतर भुमरे एकच तीन. आयला किती सात जागा तर अशाच निघून जाणार आहेत या तीन तीनच्या भानगडीत. त्या विदर्भात सुद्धा तुम्ही बघा, गडकरींचे नी तीन तीन, इथे तिथं तर नावातच तीन आहे, नी तीन, काय कमाल आहे बाबा, काय कमाल आहे. मुनगंटीवार त्यांचे नाव आहे सुधीर, इथेही तीन. ते नेते नावाचे एक उमेदवार आहेत अशोक तीन. त्या जयश्री पाटील नावाच्या एक उमेदवार आहेत, त्याही जयश्री पाटील तीन तीनशे दोन सेट. अबाबाबा, हे फारच अवघड काम व्हायला लागलं. आता कोण कोण विजयी होणार आणि कोण कोण तीनचा लाभ घेणार मला माहित नाही. ते nashik च्या भागामध्ये हेमंत गोडसे तीन तीनशे दोन सेट, खडसे तीन, त्यानंतर ते भारती पवार तीन तीनशे दोन सेट. काय करावं, कसं करावं हो? त्या नगरला गेलं सुजय तीन, सांगलीत गेलं संजय पाटील तीन, तीन तीनशे दोन सेट. बरं ते निंबाळकरांच्या मतदारसंघात गेलं नाईक तीन. कमाल आहे. या हिशोबाने अठ्ठेचाळीस पैकी चाळीस बेचाळीस तर तीन तीन वालेच आहेत. बरं या तीन मध्ये सुनेत्रा Ajit Pawar यांना यश मिळणार आहे की सुप्रिया शरद पवार यांना यश मिळणार आहे? बरं पवार नावाने का सुळे नावाने असा प्रश्न पडला तर एक तीनचा सेट आपोआप कमी होऊन जातो. सुळेंचं नाडनाव लावलं आणि नाव लावलं तर सदानंद सुळे पुन्हा एक सेट कमी होऊन जातो. पण इकडं ह्या नंतर आलेल्या पवार असल्यामुळं सुनेत्रा Ajit Pawar असं नाव आहे माहेरून आलेलं असल्यामुळं, पण इकडं तर थेट तीन तीनचे तीन सेट आहेत. तिकडं तरी गडबड झाली आहे, पुन्हा माहेरचं नाव आणि सोलापूरचं नाव यात गडबड झालेली आहे. त्यामुळे जरा बघून घ्या तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय. सुप्रिया सुळेंचा तीन तिघाडा काम बिघाडा असं नको व्हायला, एवढंच आम्हाला वाटतं. निखळ मजा म्हणून ही माहिती सांगितली, बाकी तुमची मर्जी काय निकाल लावायचा आहे. नमस्कार.